दिवशी 3 तारखेला raje samarjit सिंह घाटगे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होत आहे. हा प्रवेश घेण्यासाठी खुद्द पवारसाहेब कोल्हापूरला येत आहेत. kagalला गैबी चौकात ती मोठी सभा असणार आहे. या सभेची पूर्वतयारी म्हणून samarjit सिंह घाटगे हे गावोगावी kagal तालुक्यात फिरून ही सभा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ह्या सभेचे जे पोस्टर्स आहेत ते व्हायरल होत आहेत, सगळीकडे वस्ताद येत आहेत. अशा स्वरूपाचं एक वातावरण राजकीय याला खूप मोठं आलेलं आहे आणि ही सभा, या सभेसाठी kagalमधील तरी लोक जातीलच, पण बाहेरूनही लोक मोठ्या प्रमाणावर जाण्याची शक्यता आहे. कारण पवारसाहेब काय बोलतील हे ऐकण्यासाठी, ते वातावरण अनुभवण्यासाठी बरेच जण उत्सुक आहेत. त्यामुळं त्या सभेला गर्दीही होईल आणि ती सभा यशस्वी होईल असंच दिसतं. आता पवारसाहेब जवळजवळ 2 ते 3 दिवस मुक्कामी असणार आहेत अशा बातम्या येत आहेत. kolhapur जिल्ह्यात 2 आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले होते 2019 साली. एक hasan Mushrif साहेब आणि दुसरे राजेश पाटील चंदगडमधून आणि hasan Mushrif kagalमधून. या ठिकाणी आता kagalमध्ये एक उमेदवार ठरला, raje samarjit Ghatge हे मुश्रीफांच्या विरोधात लढणार, तर राजेश पाटील यांच्या विरोधात डॉक्टर नंदाताई बाभूळकर ह्या बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या यांचं नाव आता चर्चेत आहे. त्यांच्या ऑफिसचं उद्घाटनसुद्धा आता जयंत पाटील यांच्या हस्ते. ह्या सर्वच घडामोडी पाहिल्या तर पवारसाहेब 2-3 दिवस राहणार आहेत, तर अजून एक मतदारसंघ बहुतेक ichalkaranji लढवायची शक्यता दिसते. इचलकरंजीमध्ये मागच्या वेळेला काँग्रेसला फारच कमी मतं होती. सुरेश हाळवणकर यांचा जवळपास 50,000च्या फरकाने पराभव झाला. प्रकाश आवाडे हे अपक्ष, ताराराणी पक्ष हा त्यांचा स्वतःचा पक्ष आहे, त्याकडून लढले आणि ते निवडून आले. यावेळी मात्र जर बघायला गेलं तर स्वतः प्रकाशांना काही ही इलेक्शन लढवणार नाही तसं त्यांनी स्वतः जाहीर केले परवा एका सभेत. ते निवडणूक लढवणार नाहीत तर त्यांच्या जागी राहुल आवाडे हे युवा नेते इलेक्शन लढवणार आहेत. तसंच मग त्याचवेळी प्रकाश आवाडे म्हणा लागले की मी भाजपकडे काही तिकीट मागायला जात नाही, त्यामुळे काही काळजी करू नका असं ते हळवणकरांना म्हटले. आता राहुल आवाडे ताराराणी पक्षाकडून राहतात की शिवसेना शिंदे गटाकडून राहतात याची काही कल्पना नाही सध्या तरी. असं असलं तरी शिवसेना शिंदे गटाकडून तिथून ravindra mane हे सुद्धा इच्छुक आहेत, त्यांचीही फिल्डिंग चालू आहे, त्यासाठी उमेदवारीसाठी ते प्रयत्न करत आहेत असं दिसतं. या सर्वच गोंधळाच्या स्थितीत जर महायुतीकडून 2 पेक्षा 3 उमेदवार झाले आणि बंडखोरी जर होण्याची शक्यता असेल तर तिथे madan karande यांची उमेदवारी एखाद्या वेळेला जर जाहीर झाली तर चांगला स्कोप निघू शकतो आणि ते निवडूनही येऊ शकतात तुतारी या चिन्हावरती असंही दिसतं. मागच्या वेळी तिथे राहुल खंजिरे हे राहिले होते, त्यांना मतं 10,000 किंवा त्याच्याच आसपासची काहीतरी मतं मिळाली होती काँग्रेस पक्षाकडून. त्यामुळे काँग्रेसचं आता किती तिथं ताकद तयार झाली किंवा काय हे पाहायला पाहिजे. 2008 9 8 किंवा 9च्या सुमारास जी मिरज दंगल घडली होती त्यानंतर ichalkaranjiत सुद्धा त्याचं पडसाद उमटले आणि त्यानंतर एक तिथलं चित्र बदलून गेलं. मागच्या वेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार Dhairysheel mane यांना 70,000चं मताधिक्य देण्याचं काम ichalkaranjiनं केलं होतं. तेच आत्ता Dhairysheel mane यांचं मताधिक्य हे घटलं असलं तरी 40,000 इतकं मोठं मताधिक्य दिलं ह्या एका ichalkaranji मतदारसंघानं. आणि तिथं एककली मतदान व्हायचं हे काही पहिलाच वेळ नाही आहे. 50,000 हे आमदारकीचं लीड खूप मोठं आहे आणि ते मागच्या वेळी प्रकाश आवाडे यांना मिळालेलं होतं. यावेळी मात्र तिथून इच्छुक किती होतात, त्यांच्यात मतांची विभागणी कशी होती आणि मताधिक्य किंवा जे जिंकून यायचं असतं ते मार्जिन फार कमी व्हायची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे ichalkaranjiत लॉटरीसुद्धा लागू शकते अशी परिस्थिती निर्माण झाल्यास इतक्या जर बहुरंगी लढती झाल्या तर त्यामधून एक उमेदवार निघू शकतो बाहेर. स्टेबल महाविकास आघाडीकडून एखादाच उमेदवार जर दिला आणि जर बंडखोरी टाळण्यात यश आलं तर तिथून सुद्धा उमेदवार निवडून येऊ शकतो अशी स्थिती आहे. त्यामुळे ह्या सर्व जागांची चाचपणी असेल, फिल्डिंग असेल किंवा आणखी काही नियोजन यंत्रणा संपर्क असेल, ह्या गोष्टी करण्यासाठी पवारसाहेब जवळजवळ 2-3 दिवस तिथे राहणार आहेत. आढावा घेतील, ते काय कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतील असं दिसतं. त्यामुळे कोल्हापुरात एकूणच टाईट फिल्डिंग लावणार आहेत आणि एकूणच गांभीर्यानं जितक्या 2-3 दिवस एका जिल्ह्यासाठी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी खर्च करणं ही फार मोठी तशी गोष्ट आहे. आणि पवारसाहेब ज्या गांभीर्याने ही निवडणूक घेत आहेत ते पाहता या तीनही जागांवर ते अतिशय चांगली फाईट देणार असंच सध्या तरी वातावरण दिसतंय. राजे samarjit सिंह घाटगे यांचा 3 तारखेला प्रवेश आहे. या प्रवेशानंतर एक महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण होईल असं सध्या तरी चित्र दिसतंय. यानंतर आणखी प्रवेश घडतात का? मध्यंतरी हर्षवर्धन पाटील यांची सुद्धा चर्चा चालू होती. मागेही आपण राजे samarjit सिंह घाटगे यांच्या पक्षप्रवेशावेळी किंवा त्याच्या आधीही व्हिडिओ केला होता की त्यांनी प्रवेश का करावा हे सांगितलेलं होतं, त्याला फार उत्तम प्रतिसाद तुम्ही दिलात. हाही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो? kolhapur जिल्ह्यातील ह्या 3 जागांवरती कोण सीट्स निवडून येतात किंवा तुम्हाला असं वाटतं का ह्या तिन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निवडून येऊ शकतात किंवा कुठल्या जागेवर हे निवडून येऊ शकतात, कुठल्या जागेवर कोणते उमेदवार प्रबळ दावेदार वाटतात आणि निवडून येऊ शकतील असं वाटतात, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.